श्री स्वामी समर्थ. आषाढी अमावस्येचे दुःख त्रास संपतच नसेल तर अत्यंत प्रभावी 34 तोडगे. 1. आषाढी अमावस्येच्या संध्याकाळी 7 लवंगा, 7 मिरे, लाल केसर आणि कुंकू घालून सप्तमुखी तुपाचा दिवा दक्षिणेकडे पेटवा. त्यानंतर देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी श्री सुक्ताचे पठण करा. पैशाची कमतरता भासत नाही. 2. आषाढी अमावस्येला संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावावा आणि तुळशीला 108 प्रदक्षिणा घालाव्या. याने जीवनात सात्विकता येते आणि सर्व प्रकारचे संकट आपोआप दूर होतात. 3. मिठाचे 7 खडे, 7 लाल मिरच्या डाव्या मुठीत धरा. नजर लागलेल्या व्यक्तीस झोपवून 7 वेळा पायापासून डोक्यापर्यंत फिरवा. नंतर हे साहित्य चुलीत टाका. अमावस्येला हा टोटका केल्यास अधिक उत्तम. 4. अमावस्या असो वा इतर कोणत्याही दिवशी सूर्याला अर्घ दिल्याने दारिद्र्य दूर होतं आणि धनाचं आगमन वाढतं. 5. कुंडलीतील चंद्रमा कमजोर असल्यास अमावस्येला गाईला दही भात खाऊ घालावा. याने मानसिक शांती प्राप्त होते आणि चंद्र संबंधित दोष नाहीसे होतात. 6. आषाढ अमावस्येला चांदीचे नाग नागिणीची पूजा करावी आणि पांढऱ्या फुलासह यांना वाहत्या पाण्यात प्रवाहित करावे. याने सर्पदोषापासून मुक्ती मिळते. 7. आषाढ अमावस्येला जरासे तांदूळ केसरामध्ये मिसळून तांदूळ दिव्य किंवा दक्षिणमुखी शंखात घालावे. तुपाचा दिवा लावून कमलगठ्ठा माळेने लक्ष्मी मंत्र अर्थात ओम श्री मंत्राचा 11 माळ जपावा. याने घरात भरभरून धन येईल. 8. आषाढ अमावस्येला मुंग्यांना साखर मिसळलेली कणिक खाऊ घालावी. मासोळ्यांना कणकेच्या गोळ्या खाऊ घालाव्या आणि पक्ष्यांसाठी दाणा पाणी ठेवावं. असे केल्याने घरात पैशाची कमी जाणवत नाही. 9. आषाढ अमावस्येला 1008 महामृत्युंजय मंत्राचा जप करत महादेवाचे पंचामृताने अभिषेक करावे. याने सौभाग्यात वृद्धी होते आणि आर्थिक संकट दूर होतात. अविवाहित लोकांच्या विवाहाचा मार्ग मोकळा होतो, म्हणजेच विवाहाचे योग प्रबळ होतात.
10. आषाढी अमावस्येला राहू, केतू आणि शनी शांतीचे उपाय देखील केले जातात. यासाठी शनी मंदिराच्या बाहेर बसलेल्या भिकारी, अपंग, अशक्त आणि गरिबांना वस्त्र, भोजन भेट करावे. याने दूषित ग्रहांची शांती होते. 11. आपल्या कुंडलीत कालसर्प दोष किंवा पितृदोष असल्यास एखाद्या पवित्र नदीकाठी योग्य पंडिताकडून पितरांनिमित्त तर्पण, पिंडदान करावं. दोष शांत होतो. 12. अमावस्येला संध्याकाळी घरातील ईशान्य कोपऱ्यात गाईच्या तुपाचा दिवा लावावा. दिव्यात कापसाच्या वात ऐवजी लाल रंगाचा दोरा वापरा. शक्य असल्यास दिव्यात जरासं केसर मिसळावं. याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात धनाचं आगमन वाढतं. 13. या दिवशी महादेवाला अभिषेक केल्याने विवाहाचे योग प्रबळ होतात. 14. आषाढ अमावस्येला पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करा आणि संध्याकाळी तिथे तेलाचा दिवा लावा आणि पिंपळाच्या झाडाखाली बसून पितृसूक्ताचे पठण करा. पूर्वजांना यामुळे आनंद होतो, गरिबी नष्ट होते. 15. आषाढी अमावस्येला सूर्यास्तानंतर पिठाचा दिवा तलावात किंवा नदीत लावा. पूर्वज अमावस्येला पृथ्वीवर येतात. पूर्वज पृथ्वीवर परतल्यावर त्यांच्या मार्गात अंधार पडू नये यासाठी पूर्वजांचे दिवे लावले जातात. 16. आषाढी अमावस्येला श्री हनुमान समोर दिवा लावा आणि सुंदरकांड किंवा हनुमान चालीसा पठण करा. यामुळे शत्रूंचा नाश होतो, शनिदोषापासून मुक्ती होते. 17. गरुड पुराणात आषाढी अमावस्या तिथीला गोठ्यावर किंवा गच्चीवर दक्षिण दिशेला दिवा लावावा आणि पितृकवच आणि पितृस्तोत्राचे पठण करावे असे सांगितलेले आहे. हा उपाय संध्याकाळी करा. हे उपाय केल्याने पितर प्रसन्न होतात. 18. आषाढी अमावस्येत सकाळी पाण्यात गंगाजल टाकून आंघोळ करावी. पांढरी वस्त्रे परिधान करावीत. पितरांना नैवेद्य अर्पण करावे आणि श्राद्ध करावे. पितरांच्या नावे भात, डाळ, भाजी आणि दक्षिणा किंवा शिजलेले अन्न दान करावे. एक तांब्यात दूध, पाणी, पांढरे फूल भोलेनाथ शंकराला अर्पण करावे. त्यांच्यासमोर राईच्या तेलाचे निरांजन प्रज्वलित करून शिवमंत्राचा जप करावा. नंतर मंदिरात वस्तूचे दान करावे. संध्याकाळी भगवान शंकराची पूजा करावी. तांब्याच्या भांड्याचं दान अवश्य करावे.
19. आषाढी अमावस्येच्या दिवशी तांदूळ कुंकूने रंगून दिव्य किंवा दक्षिणमुखी शंखात घाला. तुपाचा दिवा लावा आणि कमळाच्या जपमाळेने महालक्ष्मीचा ओम श्री मंत्राचा 11 वेळा जप करा. यामुळे संपत्तीचा साठा भरून निघेल. 20. कालसर्पदोष, सर्पदोष इत्यादींपासून मुक्ती मिळवण्यासाठी अमावस्येच्या दिवशी चांदीच्या नागाची पूजा करून त्याला पांढऱ्या फुलासह वाहत्या पाण्यात सोडून द्यावे. 21. ज्या लोकांच्या कुंडलीत चंद्र कमजोर असतो, अमावस्येच्या दिवशी गाईला दही आणि तांदूळ घालावे. यामुळे मानसिक शांती प्राप्त होते आणि चंद्राशी संबंधित अशुभ प्रभावही दूर होतो. 22. घराच्या व आपल्या सुरक्षेसाठी उजव्या हातात पिवळी मोहरी घेऊन 11 वेळा कालभैरव अष्टक वा 11 वेळा वल्गा सूक्त म्हणून घरात सर्वत्र टाकल्याने घराचे वाईट शक्ती, करणी, भानामती व इतर सर्व बाधेपासून संरक्षण होते. 23. अमावस्येच्या दिवशी घराच्या आजूबाजूच्या सर्व देवी देवतांच्या हार, नारळ, खडीसाखर ठेवून मानसन्मान करावा. 24. अमावस्येच्या दिवशी घरातील आजारी व्यक्ती वा कुटुंबातील सर्व व्यक्तींच्या घराच्या व दुकानाचा नारळ घेऊन त्यावरून कोरड्या शेंदुराने त्रिशूळ काढून नारळ उतारा करावा. 25. हळद व गोमूत्र एकत्र करून घराचा उंबरठा पुसावा. खूप प्रयत्न केल्यानंतर कामाला यश मिळत नसेल तर आपण एक लाल सुती कापड घेऊन त्यात रेषेदार नारळ गुंडाळून वाहत्या पाण्यात प्रवाहित करावे. मनात 7 वेळा आपली मनोकामना उच्चारून हे नारळ प्रवाहित करावे. 26. एक साबूत पाणीदार नारळ स्वतःवरून 21 वेळा ओवाळून देवस्थळी अग्निस्वाहा करून द्या. हा उपाय मंगळवारी किंवा शनिवारी करावा. 5 वेळा हा उपाय केल्याने लाभ मिळेल. या व्यतिरिक्त मंगळवारी आणि शनिवारी हनुमान मंदिरात जाऊन हनुमान चालिसा पाठ करून चोला चढवा. 27. अमावस्येला नारळाच्या रेषा जाळून भस्म तयार करावी. त्यात नारळाचे पाणी मिसळून मिश्रण तयार करावे. या मिश्रणाचे 7 पॅकेट तयार करावे. यातून 4 पुड्या घरातील 4 कोपऱ्यात ठेवाव्या. एक पुडी गच्चीवर, एक पिंपळाच्या मुळात आणि एक स्वतःच्या खिशात ठेवावी. यावर कुणाची वाईट नजर किंवा वाईट सावली पडता कामा नये. 7 दिवसानंतर या सर्व पुड्या एकत्र कराव्या. त्यातून एक पुडी तिथे ठेवावी जिथून आपल्या कमाई करायची आहे किंवा नोकरी करायची आहे. ती पुडी दाराच्या एखाद्या कोपऱ्यात लपवून ठेवावी. तरी हा टोटका एखाद्या अनुभवी व्यक्तीला विचारून अंमलात आणावा, नाही तर नाही. 28. दृष्ट लागणे ही एक सामान्य बाब आहे. एखाद्याला दृष्ट लागली की तो माणूस अस्वस्थ होतो. एखाद्या बाळ नजर लागली की बाळ सतत रडू लागतं, त्याला ताप चढते, बाळ चिडचिड करू लागते. आपल्याकडे दृष्ट काढण्याच्या अनेक पद्धती आहे. येथे काही प्रभावी उपाय सांगत आहेत. दृष्ट लागलेल्या व्यक्तीस झोपून भाकरीचा तुकडा पायापासून डोक्यापर्यंत 7 वेळा फिरवा. नंतर हा तुकडा चुलीत टाकून द्या. 29. मिठाचे 7 खडे, 7 लाल मिरच्या डाव्या मुठीत धरा. नजर लागलेल्या व्यक्तीस झोपून 7 वेळा पायापासून डोक्यापर्यंत फिरवा. नंतर हे साहित्य चुलीत टाका. मंगळवार आणि शनिवारी हा टोटका केल्यास अधिक उत्तम. 30. बाळाला नजर लागली असेल आणि बाळ दूध पित नसेल तर एका वाटीत थोडे दूध काढून बाळावरून 7 वेळा उतरवा आणि हे दूध काळ्या कुत्र्याला पिऊ द्या. बाळ दूध पिऊ लागेल. 31. नजर लागू नये म्हणून घराच्या एखाद्या कोपऱ्यात, कामाच्या ठिकाणी निळ्या रंगाच्या डोळ्याचं नजर रक्षा कवच वापरा. 32. तुम्ही ब्रासलेटमध्ये किंवा गळ्यातील चैनीमध्ये निळ्या रंगाच्या डोळ्याचं नजर रक्षा कवच घालू शकता, जे बाजारात सहजपणे उपलब्ध असतं. 33. काही ठिकाणी ज्वारीची भाकरी, त्यावर लाल तिखट आणि तेल घालूनही नजर काढतात. 34. नजर लागू नये म्हणून अमावस्येच्या दिवशी दारावर काळी बाहुली, लिंबू, मिरची, बिब्बा देखील लटकवला जातो. श्री स्वामी समर्थ.